नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. नंतर एक सात या आठवड्यातील सप्ताहाचा सारांश अंदाज पाहूया. उद्यापासून थोडंसं कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते उत्तरेकडे सरकत असताना गुजरातच्या दिशेला सरकेल आणि आत्ता सध्याला परिस्थिती पाहायला गेली तर तिकडेच ढग आहेत पावसाचे. गुजरातच्या आसपास व राजस्थानच्या राजस्थानच्या आसपास ढग एक मुसळधार पावसाचे ढग आहेत. उद्याही त्याच भागातून पावसाची म्हणजे चक्रघात स्थिती गुजरातच्या आसपास अहमदनगर, अहमदाबाद, कोटा, झाशी, नागपूरचा काहीसा परिसर घेत पुढे पुढे ते सरकणार आहे. महाराष्ट्रातही पावसाचा जोर का असणार आहे, पण थोडासा पूर्व दिशेला थोडासा कमी दाखवते जोर, तरी पण बघूया. हे जे एफ एस मॉडेलनुसार सांगते की बाबा हे गुजरात आणि राजस्थान या भागातून पावसाचा जोर, अतिवृष्टीचा जोर आहे आणि इकडे नंदुरबार, नाशिकला सुद्धा पावसाचा जोर आहे आणि मुंबई किनारपट्टी साईडला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर भरपूर आहे आणि जळगावपर्यंत पावसाचा जोर असं दिसून येत आहे. उर्वरित दिशात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तरी सविस्तर पाहूया. सावंतवाडी, बेळगावचा पश्चिम भाग, निपाणीचा पश्चिम भाग ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भाग या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. चिपळूण, गोरेगाव, साताऱ्याचा पश्चिम भाग, घाट परिसर, गोरेगाव या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. जेजुरी, बारामती, वडूजला हलका मध्यम असणार आहे पाऊस. खापोली, खेडचा पुण्याचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भाग, खापोली दरम्यान मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. जेजुरी या परिसरात हलका मध्यम आहे. कल्याण, डोंबिवली, जुन्नर आणि वाडा, पालघर वगैरे आहे ह्या भागात इगतपुरी साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. नाशिक, डहाणू, शिवलवास, वलसाड, मालेगाव, मनमाड या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि साखरी, नवापूर, व्यारा, नंदुरबार, सुरत ह्या भागात मात्र अतिवृष्टीची शक्यता दाखवत आहे. आणि कायली इकडे चेंदवा, शिरपूर, धुळे, पारोळा, जळगाव, बुरा बुऱ्हाणपूर, खाम खारगाव ह्या भागातून मध्यम ते मुसळधार ते अतिवृष्टी एका ठिकाणी जाणवते. मालेगाव, चाळीसगाव, धुळे धुळे पारोळा, जळगाव ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच बुऱ्हाणपूर, धारणी, अकोट, अचलपूर, खामगाव, अकोला ह्या भागात काहीसा हलका मध्यम पावसाची शक्यता वाटते. चिखली, खामगाव, अकोला, अकोट या भागातून सुद्धा हलका हलकाशा काहीशा मध्यम चांगल्या सरी येतील असं दिसतंय. शक्यतो रिपरिप असणार आहे पावसाची. अचलपूर, वारुड व कोंडली, मुलटी, बेटूल, सासूर ह्या भागातून सुद्धा पावसाची रिपरिप किंवा हलका मध्यम जोरदार पाऊस काही ठिकाणी असेल. करंजा, यवतमाळ आणि अमरावती, आर्वी, वर्धा ह्या भागातून सुद्धा हलकासा काहीसा जोरदार सरी येतील. सासूर, घोटी, छिंदवाडा, शिवणी, वाराशिवनी ह्या भागातून, गोंदिया परिसरातून हलका काहीशा जोरदार सरी पण अपेक्षित आहे. कोंडली, नागपूर, भंडारा, उमरखेड, वर्धा, देसाईगंज, गोंदिया परिसरात हलकासा पावसाची शक्यता दाखवते. वर्धा, माकोना, देसाईगंज आणि वाणी ह्या भागात हलकासा पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीला तुरळक पावसाची शक्यता आहे. आणि पुसाड, यवतमाळ आणि इकडे वर्धा या परिसरा पट्ट्यातच पावसाची शक्यता हलक्याशी मध्यमशी दाखवत आहे. उमरखेड, नांदेड, निर्मळ, आदिलाबाद ह्या भागात सुद्धा हलक्याशा काहीशा थोड्याशा जोरदार सरी पण अपेक्षित आहेत. इकडे सिल्लोड, चिखली आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, जिंतूर, पैठण या भागात सुद्धा हलक्याशा काहीशा जोरदार मध्यम सरी आहेत. आणि जामखेड, बीड, काईच, परळी, लातूर, माजलगाव, पै पैठण, करमाळा ह्या भागात हलक्या मध्यमशा सऱ्या दिसतात. बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर ह्या भागात, बसवकल्याण ह्या कर्नाटकच्या भागातसुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम सरी दिसतील. बीडचा काही भाग हलकाच आहे सर्वत्र. जामखेड, करमाळा, डा डाहोंड आणि बार्शीला जो थोडासा पावसाचा थोडासा जास्त आहे. आणि बारामती, पंढरपूर, सोलापूर, वडूज ह्या जे दक्षिण पूर्व पट्टा आहे त्या भागात पावसाची शक्यता कमी दाखवते. क्वचित झाला तर झाला. सांगली, जत परिसरात हलक्याशा काहीशा मध्यम सरी येतील. रबकई, बनवटी, विजापूर ह्या परिसरातसुद्धा हलक्याशा सरी असतील. एकंदरीत हा चक्राकार स्थिती गुजरातच्या आसपास थोडे दिवस टिकणार आहे आणि तिथे अतिवृष्टीचा पाऊस आसपास मुंबईच्या उत्तरेकडून, नंदुरबार, नाशिक याच्या उत्तरेकडून पावसाचा जोर असणार आहे आणि हळूहळू तो विरळ जाणार आहे. एकंदरीत या आठवड्यात चा विचार करायला गेला एक चार दिवसानंतर पावसाचा जोर परत वाढणार आहे आणि नांदेड, चंद्रपूर, नागपूर, अकोला, जळगाव या भागात मध्यम ते मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता पण दाखवत आहे. इकडे सांगली, सोलापूर, हैदराबाद, हुबळी, बळ्ळारी ह्या भागातून हलका मध्यम पावसाचा आहे आणि इकडे कोकणपट्टीत मात्र मुसळधार पावसाची शक्यता परत एकदा होईल असं सांगत आहे. म्हणजे सात दिवसापर्यंतचा अंदाज आहे ह्यो. आणि लांब पल्ल्याचा अंदाज आहे. इकडं बंगालच्या उपसागरामध्ये एक मध्ये तीव्र असं पावसाचा जोर होणार आहे आणि त्यामुळे पावसाची शक्यता परत वाढणार आहे. एक सहा ते पाच ते सहाव्या दिवसापासून पुढे चालू होणार आहेत. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद. रोजची अपडेट पाहत चला. धन्यवाद.